हॅलो नमस्कार साहेब नमस्कार कुठे साहेब कोण बोलतोय मतदारातून तुम बोलतो तुमच्या काय म्हणले मतदारसंघात म्हणतो हो बाळा तुझं नाव गाव काय असेल ना मतदारसंघातून म्हणल्यावर काय म्हणता येईल मधनं बोलतो साहेब शंकर बोल ना मग पुडच मधून बोलतो ते नाव सांगून बोल शंकर खोडके बोलतोय बोला काय होत शंकर साहेब मी एमपीएससी करतोय हा मित्रा तर तुमच्या आमदार काही म्हणजे निधीमधून काही भेटू शकते का फंड वगैरे लगेच करतो मी पुण्यासाठी भेटले का हा पुण्यासाठी मला क्लासेस लावायचे होते क्लासेस आपण एका सहा तीन चार महिन्यामध्ये वसमतला सुरु करतोय कशासाठी एमपीएससी युपीएससी चे क्लासेस वसमतला सुरु करतोय आपण तीन चार महिन्यात मित्रा वसमत लावल्या येस पण नक्की होणार पण हो मित्रा आणि शिक्षक वगैरे अरे बाळा जे एमपीएससी चे क्लासेस पुण्याच्या सगळ्या क्लासेस मध्ये शिकवतात हो जे दिल्लीला शिकवतात हो ते सगळे ऑनलाईन आपण इथे प्रोजेक्ट वर दाखवणार ऑनलाईन वगैरे हा नाही साहेब आम्हाला ऑफलाईन पाहिजे त्याच्यामुळं मी पुण्याला जायचं विचार केला हो बर काय मदत लागेल तुला आर्थिक मदत म्हणजे फंड वगैरे असेल ते फंड तर तसा नसतंय काही गव्हर्नमेंटचा त्याच्यामधनं काही मार्ग वगैरे मार्ग वगैरे काढू पण तुझी अगोदरची जी पद्धत होती का ती बरोबर नव्हती मतदारसंघातून सांगायचं बोलायचं खनखन मी प्रत्येकाला सांगतो मी राजू वगैरे बोलतो न बोलतोय न म्हणून गावातल्या शंभर लोकांच्या ओळखीत मला नावा सगळं पाठ नाव सांगतो व्यवस्थित सांगून बोलायचं ना चुटले का साहेब हा शंभर टक्के कशामुळं नाही अगोदर तू नाव सांगून बोलायचं ना काय समोर ये असं फोनवर बोलत नसतात उद्या ये किंवा मग तुझ्या गावात बोलव मी येतो गावामध्ये काय अडचण नाही सगळ्याला बोलून घेऊ आपण काय अडचण कोणत्या पद्धतीने तुझा प्रश्न सॉल्व करता ते करूत आपण ठीक आहे कार्यक्रम आहे ना वाटते आमच्या गावामध्ये तुमचा हा माझा नाही घरचे येणार नाही वाटते तुमच्या हो येतील ना अच्छा तरी पण हा तुमच्या मनासारखं काय आता काय म्हणला तुमच्या मनासारखं झालंय म्हणला आता काय ओबीसी आरक्षण दिले आता तुला अडचण आहे का काही त्याच्याबद्दल हा आम्ही ओबीसीत आहे ना, ना, भी ना भी हो ना मग मित्र काय आम्ही म्हणजे तुला काय त्रास देऊन नाही झाले का मग त्रास होतोय का तुला काही नाही आता आमचं गाव पंच्याण्णव टक्के ओबीसी आहे ना साहेब हॅलो आमचं गाव म्हणलं पंच्याण्णव टक्के ओबीसी आहे साहेब हो बाबा आपण काय आता ते ओबीसी मधून तुम्ही त्याला विरोध करायला नाही पाहिजे कारण तुम्ही म्हणाय पाहिजे की आम्हाला वेगळं पाहिजे म्हणणं काय म्हणला वेगळं वेगळ्यासाठी तुम्ही लढाय पाहिजे होत वेगळं कसं देता येईल तू सांग कसं भेटायला पाहिजे तू, तू सांग कसा हो, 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 ना कसं भेटायला पाहिजे वेगळं म्हणजे पन्नास टक्केच्या वर देऊन हो आम्ही काय म्हणलं माहितीये काय त्यांना मराठा समाजाचं ज्या मराठा समाजानं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालते त्याच्यासाठी आरक्षण भेटलं पाहिजे असं एवढंच म्हणणं होतं आमचं नाही पण ओबीसी त्यांना भेटावला नाही पण ओबीसी मधनं घेणार ओबीसी तुम्हाला माहिती आहे ओबीसी मध्ये जाती किती येत हो तुझ्या नाही आम्हाला मग आता ओबीसी नाही ना आमचा विरोध आमचा विरोध वेगळा द्यायला पाहिजे आमचं तसं काय पर्टिक्युलर मागणी होती का मग तुम्ही आता एवढं केलं त्यांच्यासाठी हा मंत्रालयापर्यंत गेले तुम्ही हो जाणार प्रत्येकाचा प्रश्न आता आमच्यासाठी तुमच्याकडे उपाय हो शंभर टक्के करतो म्हणणार तुला कशाला चालला तू हा हॅलो नाही आमचं गाव सर पंचानं चालू आहे चाल। चाल। ओबीसी पंच्याण्णव टक्के नाही शंभर टक्के असू दे तुझा मराठा समाजाला बोल विरोध हा वेगळा आरक्षण देण्यासाठी आहे मला वेगळा आरक्षणासाठी नाही तुझा विरोध आहे मराठा समाजाला म्हण तेवढं ओबीसी मधनं नाही फक्त ओबीसी मधनं नाही काय म्हणला ओबीसी मधनं नाही उदे भीती दाखवायला का उद्या गावात म्हणून भीती दाखवायला का तुझ्या भीती काही नाही साहेब हा मग तुझं काम सांग मी काम करून देतो पण जातीवाद जर करशील ना तर नीट करील येऊन तिथं जातीवाद काय सर तिच्यामध्ये मग कशामुळे एमपीएससी मला मदत मदत करतो पद्धत आहे का तुझी मी का मी काय म्हणतो साहेब मी माझी मी बोललो का तुला ओबीसी समाजाचं नाही का हॅलो आम्ही सगळी मदत करतो तुला एमपीएससी युपीएससी करण्यासाठी काल सगळ्यात मस... अगोदर जर पळत जात असेल ओबीसी समाजाला काय अडचण आली तर मी जातो तुला अडचण आहे का तुला त्रास व्हायलाय का साहेब त्रास काय नाहीये हा मग चल मागाच बोलणं बघा तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर कोणाला विचारा गावामध्ये माझा मी एमपीसी करतो का नाही विचारा हो ठीक आहे रे बाबा कित्येक एमपीएसी करणारी करणारे मुलाला मी मदत करतो तुझं इंटिमेशन काय तुझं तुझं इंटिमेशन काय काय म्हणताय अरे काय तुला कमी असं काय तुझं काय म्हणले सर अरे तुझं इंटिमेशन काय जातीवाद करण्यामध्ये जातीवाद काहीच नाही साहेब आमचा हा मग म्हणलं एमपीएससी ला मदत करतो तुला काय म्हणलं मिनिटात करतो तू कोणत्याही जाती धर्माचा असेल सगळ्या जातीला ओबीसी समाजाच्या माळी समाजाच्या दोन माणसाच्या गरज राहिली एका मिनिटात मी जाऊन त्यांना सगळी मदत करून आलो मांडे नावाचा उकळीला माळी समाजाचा आहे असं जातीवाद करून का तुम्ही साहेब आमचा जातीवाद काहीच नाही नाही मग कशाला बोलला तुला मदत सांभाळते तर मदत माग ना हे धंदे कशाला करायला शिकणारा विद्यार्थी तू अहो मी काय म्हणलं तुम्हाला हा फक्त वेगळं आरक्षण ते सगळं एक ना एक गोष्ट सांगतो मी मला तू काय बोललास काय नाही ते अगोदर तू काय म्हणला मी मतदारसंघातून बोलतो लाज वाटते तुझी सांगितलं नाही सांगितलं नाही आधी मी कधीच कोणाला वाकड बोलत नाही तू तितक शहा असा ना तुझ्यापेक्षा मी काहीतरी बरोबर आहे कोणासोबत जातीचा धर्माचा द्वेष करत नाहीत आम्ही बरोबर घेऊन चलतो सगळ्यात अडचणीच्या बरोबर हा काय बरोबर करायला मग मग काय सांग ना काही नाही बघायच मग हो शंभर टक्के मदत करतो तुला ऑफ करतो आउट ऑफ येऊ सर भेटायला कधी येऊ तुम्हाला अरे तू कशाला येतो तुझ्या घरी येतो सकाळी मी आज उद्या का हो कधी बी येतो नाही मी तुझं काम आहे तू येतो म्हटला नाही साहेब मी अमरावतीला इकडे अरे असं खोटं बोलतो का रे मग तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का अरे व्हिडिओ कॉल काय मग आता अमरावतीला येतो मी आता इथे इथे कशाला येतो पण तू ये ना मंग तुझं तुला लाज वाटली का यायला नाही मी येणार आहे दहा तारखेला ये आता बस तुझं नाव सेव्ह करतो तुला येऊन भेटतो मी जरा चांगलं हो चालते चालतं अतिवाद बंद कर साहेब मी मित्र मी काय म्हणले तुम्हाला अरे चांगलं शिक मराठा समाजाचा द्वेष करू नका रे रेकडूच होसा सगळ्याला साथ देतोय मराठा समाज मी काय म्हणले तुम्हाला तू तु काय म्हणला तुझं सगळं कळालं मला ऐका आता है का नावे का करू नको मी तुम्हाला व्यवस्थित विचारतो तुझा शंकर खोडके शंकर खोडके बर ये तू तु आता तुला शंभर टक्के मदत करतो बस बर बर चालते शिक्षणात मदत करतो पण जातीवाद कडून रे चांगलं राहा जरा नाही हो साहेब आम्ही इथे आम्हाला जातीवाद काय जाती पदत नसते शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची साहेब मी काय म्हणतोय चल ठेव पण किती शहा आहेस काय आलो तू